मित्रांनो, तुम्ही पाहिलंच पाच रुपयाचा स्टॉक पाचशे रुपये. आणि बऱ्याच वेळा ट्रेडिंग हा जो आहे हा भावनांचा खेळ आहे. म्हणजे जे काही लोक आपण पाहतो, तीन टाईपचे लोक असतात, लोअर, मिडल, हायर. आणि याच्यामध्ये जो काही तोटा होतो किंवा ज्या काही गोष्टी बऱ्याचशा सहन कराव्या लागतात ह्या क्लासवरती डिपेंडेंट आहेत. आता यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, आपल्यातले बरेच लोक असे असतात का हा दहा रुपयाचा शेअर्स हजार रुपयाला जाऊ शकतो, पाच रुपयाचा शेअर्स पाचशे रुपयाला जाऊ शकतो समथिंग. ह्याच जे स्टॉक्स असतात जे ज्यांची किंमत झिरो पॉईंट पन्नास पैसे, एक रुपया, दीड रुपया, दोन रुपये तर दहा रुपयापर्यंत, वीस रुपयापर्यंत त्यांची प्राईस असते. त्या स्टॉक्सला म्हणतात Penny Stocks. आणि हे Penny Stocks याच्या ज्या न्यूज असतात मार्केटमध्ये आपण ऐकतो का Penny Stocks हा दहा रुपयाचा इतक्या किमतीला जाईल, पाच रुपयाचा तितक्या किमतीला जाईल. आणि ॲक्च्युअली तसं घडतं का नाही हे कोणालाच माहिती नसतं. आणि जर तसं माहिती असतं तर ते स्टॉक तुमच्यापर्यंत आले असते का? हे एक सिंपल गोष्ट मार्केटमध्ये प्रत्येकाला अंडरस्टँड झाली पाहिजे. तर आजचा आपला महत्त्वाचा टॉपिक आहे, अशा कुठल्या स्टॉक्समध्ये तुम्ही जर गुंतले असाल की Penny Stocks तो पाच रुपयाचा आहे, तो दहा रुपयाचा आहे, तो एवढ्या एवढ्या किमतीला जाऊ शकतो, किंवा कोणीतरी म्हणतंय तुम्हाला तो दोन रुपयाचा स्टॉक दोनशे रुपयाला जाणार आहे, तर नक्कीच तो स्टॉक जाऊ शकतो का का नाही जाऊ शकत, याचं पूर्ण डिस्क्रिप्शन पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, मी राम स्वागत करतो DhanKranti शेअर मार्केटमध्ये. पाहूयात आपण शेअर मार्केट सोप्या शब्दात. आता हे जे स्टॉक्स असतात ते Penny Stocks असतात. त्या पेनी स्टॉक्समध्ये होतं काय, ज्याला काहीच माहिती नसतं आणि जर कुठल्याही व्यक्तीला सपोज तुम्हाला कोणी जरी म्हटलं का तू दोन स्टॉक बाय कर, तुला पाच स्टॉक दिले मी एक सब्जेक्ट बाय करायला, का तुम्ही स्टॉक्स बाय करा पाच, तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करणार, ज्याची किंमत हजार रुपये तो बाय नाही करणार, ज्याची किंमत पाचशे रुपये तो बाय नाही करणार, ज्याची किंमत वीस रुपये तो पण बाय नाही करणार. तुम्ही पाहणार पाच दहा पंधरा वीस पंचवीस रुपयाला जो स्वस्त आहे आणि त्याच्या जास्त क्वांटिटी मला भेटू शकतात असा स्टॉक तुम्ही पाहता. पण एक ॲक्च्युली ती गोष्ट त्याचा जो काही पूर्ण आराखडा आपण पाहतो स्टॉक अनालिसिस करताना, त्याच्यामध्ये किती प्रमाणात बायर्स आहेत, त्याच्यात लिक्विडिटी किती आहे, किती प्रमाणात सेलर्स आहेत, इव्हन त्याच्यानंतर त्याचं फंडामेंटल किती स्ट्रॉंग्स आहेत आणि हा स्टॉक तितका वर जाऊ शकतो का, का तो लोअर प्राईसला का कमी झाला आहे, याचा कुठल्या स्टडी न करता फक्त आपण ॲक्च्युअल प्राईसवर इम्पॅक्ट करतो का कमी किमतीत मला हे जास्त स्टॉक भेटतात, उद्या जर यांची किंमत वाढली तर मला भरपूर सारा पैसा भेटू शकतो, असं होतं. पण शंभरात एखादा स्टॉक्स असा असतो का जो तुम्हाला त्या किमतीतनं तेवढे पैसे देतो. थोडक्यात पेनी स्टॉक्सला काय म्हणतात माहिती आहे, त्याला म्हणतात रिस्क ट्रेडिंग. म्हणजे तुमच्याकडं शंभर टक्के जोखीम असते का तुम्हाला तो स्टॉक्स कधी रुपयाचा झिरो, कधी दहा रुपयाचा झिरो होईल, एक रुपया होईल, दोन रुपये होईल माहिती नसतं, आणि तो कधी शंभर होईल, दोनशे होईल हेही माहिती नसतं. फक्त तुमचं एक एक मार्केटमध्ये चाललेल्या न्यूजवर आपण त्याच्यावरती भरोसा ठेवतो. याच्यामध्ये भरपूर ठिकाणी काय होतं, पंप अँड डंप सिस्टीम होती. कोणाला माहिती नसेल पंप अँड डंप काय, तर एक सिम्पल आहे, ज्यावेळेस त्या स्टॉकची किंमत कमी असते त्यावेळेस त्याच्यातले मेन इन्व्हेस्टर्स ते बाय करून ठेवतात आणि किंमत वाढणार किंमत वाढणार असे सगळे बातमी पसरून त्याची किंमत वाढल्यानंतर तो डंप करतात, म्हणजे दुसऱ्या भाषेत त्याला सेल करतात. आणि त्यावेळेस आपल्या लोकांना तो सेल करायला सुद्धा ऑप्शन अवेलेबल नसतो. आपल्याला डायरेक्ट त्याच्या ज्या कॅन्डल्स दिसतात त्या डायरेक्टली काय त्याचं म्हणजे जी सर्किट प्राईस असते ती क्लोज झालेली असते, लोअर सर्किट प्राईस तिला लागलेलं असतं, मग त्याच्यामुळे तुम्हाला तो सेल करता येत नाही, त्याची किंमत किती जास्त वरनं किती कमीपर्यंत येईपर्यंत. मग अशा स्टॉकमध्ये तुम्ही गुंतवायचं का नाही गुंतवायचं, मग त्या ठिकाणी तुम्ही काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण आता पाहतोय.
ह्या मुद्द्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक पॉईंट असतो लो लिक्विडिटी. आता लो लिक्विडिटी म्हणजे काय असतं, त्याच्यामध्ये तुम्ही जर बाय केले तर हजार क्वांटिटी आणि दोनशे क्वांटिटी तर सेल करायला ऑप्शनच नसतो किंवा सेल करायला माणूसच नसतो, मग त्यावेळेस तुमचे पैसे गुंतून राहतात. एक फर्स्ट पॉईंट झाला. जसं दुसरं मॅनिप्युलेशन म्हणजे पंप अँड डंप सांगितलं मी. मध्ये आपण पाहिलं अर्शद वारसी यांनी कुठल्या तरी एका स्टॉक्सला पंप अँड डंप केलं होतं. ओके, मग त्या ठिकाणी काहीतरी साधना समथिंग नावाचा तो स्टॉक्स होता, मग त्या स्टॉक्समध्ये त्यांनी पंप अँड डंप केलं तर म्हणून त्यांना काहीतरी फाईन लागला आणि जेल लागला. म्हणजे एक त्यांचं एक एक्झाम्पल झाला, आपण त्यांचं नाही पाहत, पण एक भरपूर ठिकाणी असं होतं, पण आपल्या ते लक्षातच येत नाही. ह्या कंपनीचा कुठलाच फायनान्शियल डेटा जास्त नसतो, मग ते त्याच्यामध्ये फायनान्शियल क्रायसिस येण्याचे चान्सेस जास्त असतात किंवा फंडामेंटल लो असण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि असे जे स्टॉक्स आहेत त्याच्या मार्केटमध्ये एवढ्या स्पीडमध्ये न्यूज फिरतात का हा दहा दहा पट होणार आहे, हा वीस पट होणार आहे, हा तीस पट होणार आहे. हा ॲक्च्युली होतो का नाही हा नंतरचा मुद्दा आहे, पण बातम्या अशा पसरवल्या जातात का ज्या जो शेअर मार्केटमध्ये नवीन आला आहे त्याला एक अपेक्षा असते का बाबा कमी वेळेत मी जास्त पैसा कमवू शकतो. असा व्यक्ती काही हव्यासापोटी किंवा त्याला काही जास्त पैसे कमवण्याची इच्छा असण्याच्या नादात किंवा कमी वेळात श्रीमंत बनण्याच्या नादात तो त्या ठिकाणी त्या स्टॉक्सला बाय करायला जातो आणि कदाचित तो मॅक्झिमम क्वांटिटी बाय करतो, पण मग त्याचा जो रिझल्ट आहे तो त्यावेळेस त्याला सहा महिन्यांनी, वर्षांनी, दोन वर्षांनी, म्हणजे माझ्याकडे अशापर्यंत आलेत काही पब्लिक का ज्यांचे ऐंशी ऐंशी टक्के हे असे जे स्टॉक्स आहेत पेनी हे मायनसमध्ये आल्यानंतर त्या लोकांनी दाखवलेत बाबा मी दहा हजाराचे घे, दहा हजाराचे घे, दहा हजाराचे घे, आणि मग एक लाखाचं बाईंग करून त्यात एक सत्तर ऐंशी हजार रुपये तुम्ही त्याच्यामध्ये लॉसमध्ये गेलेले असता कमी कमी प्राईसला ॲव्हरेज करून. मग ॲव्हरेज करणं कितपत योग्य आहे आणि कोणत्या स्टॉकचं करणं योग्य आहे आणि तुमची पूर्ण इन्व्हेस्टमेंट, तुम्ही पूर्ण कमवलेली रक्कम किंवा तुमचा पूर्ण झालेला आत्तापर्यंतचा जो कष्टाचा पैसा आहे हा अशा स्टॉक्समध्ये टाकणं कितपत योग्य आहे याचा विचार तुम्ही बारकाईला करायलाच पाहिजे का पेनी स्टॉक्समध्ये तुम्ही कितपत इन्व्हेस्टमेंट करायची. मी तुम्हाला तेही सांगणार आहे का तुम्ही दोन टक्के इन्व्हेस्ट करा का पाच टक्के करा किंवा करूच नका. ओके, आता यात एक टक्का असा पण चान्स आहे तुमचा मल्टीबॅगर बनण्याचा, म्हणजे तुमचा दोनवाला दोनशे जाऊ शकतो, पाचवाला पाचशे जाऊ शकतो, पण मग तो चान्स रेशो किती, एक टक्का पाच टक्के. मग त्यावेळेस तुम्ही काय करणार, मग तुम्हाला त्यावेळेस त्याचं फंडामेंटल चेक करणं आहे, ओनली टेक्निकलच पाहून तुम्हाला जमणार नाही. मग फंडामेंटल प्लस टेक्निकल प्लस त्या कंपनीचा बिझनेस ह्या सगळ्या गोष्टी. पण मग तसा जो रेशो आहे तो रेशोचं प्रमाण फार कमी, हे तुम्हाला स्वतःला सुद्धा समजून घेणं आहे का चालू शकतो किंवा नाही. आता तसं फॉर एक्झाम्पल काही जे स्टॉक्स असतात, आता मी जय बालाजी नावाचा स्टॉक्स पाहिला होता लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये, समथिंग काही क्वांटिटी त्यावेळेस मी त्याच्या बाई केल्या होत्या, एक अकरा रुपयाचा स्टॉक्स होता, पण मग तो किती दिवस अकरा रुपयाला होता, पण दोन हजार तेवीसमध्ये मी त्याला पाहिलं, तेवीस चोवीसमध्ये तो स्टॉक अकराशे रुपयापर्यंत गेला होता. मग आता तो जरी स्टॉक्स लो क्वांटिटीमध्ये बाय केलेला असला, ओके, तर असा प्रत्येक स्टॉक्स तेवढ्या प्राईजला जाऊ नाही शकत. ओके, सो तुम्हाला त्या गोष्टी थोड्या अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. आता तुम्ही विचारशाल का माझं मत, मी स्पष्ट माझं मत सांगतो, जर तुम्ही पेनी स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर माझ्या मते पेनी स्टॉक्स ही हंड्रेड पर्सेंट रिस्क आहे. म्हणजे इथं तुमचा पैसा कधी वाढण्याचे चान्सेस एकदम कमी आहे आणि कमी होण्याचे चान्सेस एकदम जास्त आहे, त्याला आपण रिस्क ट्रेडिंग म्हणतो. आणि माझं असं म्हणणं आहे, जे काही मिडल क्लास फॅमिलीजमधलं पब्लिक आहे, जे काही जनता आहे, त्यांनी जास्त हळू करण्यापेक्षा दोन पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के जे स्टॉक्स देतात तुम्हाला शंभर टक्केच रिटर्न भेटले पाहिजे ना असं काय नाही. तुम्ही पंधरा वीस टक्क्यांनी पण कंपाऊंडिंग करून चांगला पैसा कमवू शकता. फक्त तुमच्याकडे त्याच्यासाठी पेशन्स हवा आणि योग्य इन्व्हेस्टमेंट्स हवे, योग्य स्टॉक सिलेक्शन हवे. मग ती प्रोसेस तुम्ही फॉलो करा. इकडं पेनी स्टॉक्समध्ये पूर्णच्या पूर्ण अमाऊंट तुम्ही इन्व्हेस्ट करण्याचा प्रयत्न करू नका. दुसरं, सपोज तुमच्याकडे दहा लाख रुपये किंवा तुमच्याकडे एक लाख रुपये, तर एक लाख रुपयात तुम्ही नव्वद हजार रुपये तुमच्या पद्धतीने इन्व्हेस्ट केलेत, तर त्यातला एक लाखातला फक्त पाच ते दहा टक्के भाग असा असायला हवा की तो तुम्ही पेनी स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करायचा आहे. जर करायचाच असेल तर, म्हणजे माझं सजेशन नसतंच, पण तरी मी एखाद्याला वाटतं का दहा हजाराचे तरी काही समथिंग वाढू शकतात, मग ठीक आहे, तुम्ही त्या ठिकाणी त्याला पाच ते दहा टक्के, पण तुमचं पूर्ण लाख रुपयाचं कॅपिटल किंवा दहा लाख रुपयाचं कॅपिटल तुम्ही त्याच्यामध्ये गुंतवणूक नका करू. त्याला थोडंसं एक डिस्ट्रीब्यूट करा. म्हणजे हाय क्वालिटी स्टॉक्स कुठले आहेत, मिडल स्टॉक्स कुठले आहेत, लो क्वालिटी स्टॉक्स कुठले आहेत. मग तुम्हाला सगळेच हाय क्वालिटी वाटणार आहे असं नाही. मग तुम्ही ते काही ब्ल्यू चिप्समध्ये इन्व्हेस्ट करा, काही म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करा, काही पेनीमध्ये जसं मी पाच दहा टक्के सांगितलं तिथपर्यंत ठीक आहे, तेवढी रिस्क तुम्ही कॅपेबल असेल तर घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता सोशल मीडिया प्रत्येकजण पाहतो, ते सोशल मीडियावर इथं ही कंपनी आता ही फार मोठी होणार आहे आणि आलेल्या ज्या काही टिप्स आहेत ह्या टिप्सच्या नादाला लागू नका. एक स्वतःचं रिसर्च, बिझनेस ग्रो कसा करतोय, बिझनेस ॲनालिसिस करा, ते ती कंपनी काय करते त्याचा रिसर्च करा आणि त्यानंतरच त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. तर मित्रांनो पहा, Penny Stocks ही झटपट श्रीमंत होण्याचा मार्ग अजिबात नाही. मी तुम्हाला परत सांगतो, तुम्हाला झटपट श्रीमंत व्हायचं आहे तर त्याच्यासाठी तुमच्याकडं चिकाटी पाहिजे, एक नॉलेज पाहिजे, स्किल सेट पाहिजे आणि पेशन्स पाहिजे. त्या ठिकाणीच तुम्ही तुमचा पैसा बनवू शकता. आणि मार्केटमध्ये तुम्हाला ह्या तीनच गोष्टी गरजेच्या आहेत, मनी मॅनेजमेंट, माइंड मॅनेजमेंट आणि सायकोलॉजी. तुम्ही ह्याच गोष्टींवरती भर करा, हळूहळू ट्रेडिंग करायला चालू करा, तुम्हाला ट्रेडिंग शंभर टक्के प्रॉफिटेबल नेऊ शकते. पण त्यासाठी तुमच्याकडे पेशन्स असणं गरजेचं आहे, डिसिप्लिन असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत कोणता Penny Stocks बाय केला आहे का? केला असेल तर तो कोणता आहे खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही कधी Penny Stocks घेणार का नाही घेणार हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.